समृद्धी जीवन मल्टीस्टेट सोसायटीने सर्व नागरिकांचे पैसे परत द्यावेत व या कंपनीची चौकशी करून सदर कंपनीवरती कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन जिल्हा प्रमुखांना देण्यात आलं. कर्नाटक राज्यातील उगार खुर्द या गावात समृद्धी जीवन फूड्स इंडिया या कंपनीने सर्वसामान्य नागरिकांना खोटी आश्वासनं देऊन 6 वर्षांपूर्वी पैसे गुंतवणूक करण्यास सांगितलं होतं. मात्र आत्तापर्यंत पैसे परत मिळाले नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांनी भरलेले आत्तापर्यंतचे 5 कोटी रुपये परत मिळावेत आणि या कंपनीची चौकशी करून या कंपनीवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजप अल्पसंख्याक जिल्हाधिकारी सली पन्हाळकर, माजी नगरसेविका शलाका पवार, रेखा पाटील, मीरा देशपांडे आदी उपस्थित होते.
परंतु त्या लोकांचे आता जवळजवळ 6 महिने झाले ते पैसे परतसाठी तिथं हेलपाटे मारत आहेत. तरी आम्ही आज सर्वजण या ठिकाणी या महिलांच्या मार्फत इथं आज पोलीस अधीक्षक कार्यालयाला निवेदनसुद्धा दिलेलं आहे. आणि आमची ही अपेक्षा आहे की गोरगरीब लोकांचे जवळजवळ ते काय जे काही रक्कम असेल ते त्यांना त्यांची रक्कम व्याजासकट सकट परत मिळावी.
आणि बरेच त्यांची फसवणूक झालेली आहे, तर ते पैसे व्यवस्थित सगळे त्यांना परतावा मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. बाकी आणि ह्याच्यामध्ये आमचे मेन एजंट जे आहेत ते अनिल कुंभार सर, रेखा कुंभार मॅडम यांच्याकडे आम्ही वारंवार ह्याबद्दल तक्रारी केलेल्या आहेत. आणि महेंद्र लाटवडेकर सर यांच्याकडे आम्ही सारख्या तक्रारी करून देखील ते आमचं परतावा मिळेल मिळेल म्हणून आत्तापर्यंत आम्ही एक वर्षभर थांबलो, त्याचा काहीही परिणाम झालेला नाही आहे. तर आणि फोन पण उचलत नाहीत आणि तिथे आम्ही भेटायला गेले तर ते घरी पण नसतात. त्यामुळे त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावे आणि बाकीचे सांगलीकर जे आहेत त्यांनी पण आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करून जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये भाग घ्यावा या चळवळीमध्ये, अशी आमची अपेक्षा आहे.
आणि लोकांची अजूनही फसवणूक होते का काय, का तिथं रोज ही ऑफिस उघडून तिथं परत आणि पैसे भरून घेत आहेत काय, ह्याचं चौकशी झाली पाहिजे. आणि इथल्या सांगलीत जे आता हे उगारहून जर एवढे 50-50 लोक जर एजंट येत असतील तर सांगलीमध्ये बरीच लोकं अशी आहेत की इथल्या ह्याच्यामध्ये असणार आहेत, तर ह्या लोकांनी पण इथं सामील व्हावं आणि अशा लोकांचे जे पैसे अडकलेले आहेत त्या लोकांनासुद्धा सर्वांनी एकत्र येऊन जर आपण हा लढा लढलो तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेफार पैसे सगळ्यांचे मिळू शकतील आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.